एक लाजरान साजरा मुखडा चंद्रावानी खुलला ग, राजा मदन हसतोय जीव माझा फुलला ग.
लाल टांगा घेऊन आला, लाला टांगा आला, ऐका लाला गातो गाणे ल ल ल.
हाय नमस्कार, मी अतिशा लाड, rajshri marathi showbuzमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आता अक्षर आणि अधिपतीला भेटायला आले आणि त्यांचा हा पहिलाच व्हॅलेंटाईन्स डे आहे. खरं तर सेटवर छान असं बलून्स वगैरे घेऊन दोघं बसले आहेत, म्हणजे ते असं एकदम क्लिशे वाटतं, पण व्हॅलेंटाईन्स डे आहे आणि आपण थोडंसं केलंच पाहिजे ना जास्त जरा गाजावाजा. कसं आहे म्हणजे पहिला व्हॅलेंटाईन्स डे अक्षरा अधिपतीचा कसा असणार आहे, आम्हाला मालिकेत कसं दिसणार आहे?
अक्षरा अधिपतीचा व्हॅलेंटाईन्स डे हा खरं तर एकत्र नाही होणार आहे साजरा, कारण अधिपतीनेच अक्षराला बाहेर काढलंय हात धरून, आणि त्यामुळे अक्षरा आणि अधिपती दोघंही वेगवेगळ्या ठिकाणी आहेत आणि दोघांची इच्छा नाही आहे भेटायची एकमेकांना, त्यामुळे खरं तर विरह असणारा व्हॅलेंटाईन्स डे आहे.
Correct correct. आणि आत्ताच मी आजच तो सीन करून आलेलो असल्यामुळं मला थोडंसं जे माहिती झालं आहे ते मी छोटंसं स्पॉयलर देतो की <laughs> अधिपती त्यातून पण काही ना काहीतरी जुगाड करून व्हॅलेंटाईन्स डे साजरा. ते बरं, ते व्हॅलेंटाईन्स डे असतं का व्हॅलेंटाईन डे असतं?
व्हॅलेंटाईन्स डे
व्हॅलेंटाईन्स, कारण व्हॅलेंटाईन सेंट व्हॅलेंटाईन आणि त्याच्या नावाचा Valentine's day Apostrophe.
Apostrophe S. Valentine's day साजरा करण्याचा प्रयत्न अधिपती करणार आहे, पण त्यासाठी काय युक्ती तो लढवणार आणि मग काय घडणार ते बघण्यासारखं असणार आहे.
पण म्हणजे प्रेमाचा सप्ताह आहे असं म्हणतो आपण, हा जो पूर्ण वीक आहे त्याच्यामध्ये काही ना काही तर पाहायला मिळणार आहे. पण आज आम्ही तुमच्यासाठी टास्क घेऊन आलो आहे एक, म्हणजे valentine's day special म्हणून तुम्हा दोघांना एकमेकांसाठी ग्रीटिंग कार्ड्स बनवायचे आहेत, पण तुमच्या मनातल्या गोष्टी एकमेकांना त्याच्यामध्ये त्या ग्रीटिंगमधून सांगायच्या आहेत. ओके, आणि ते क्रिएटिव्ह बनवायचे आहे. छान आपल्याकडे सामान आहे सगळं, तर कोण क्रिएटिव्ह बनवेल, दोघांपैकी कोण क्रिएटिव्ह आहे हे आपण बघणार आहोत आज. हां,
खूपच तू काय काय आणलंयस यार.
म्हणजे थोडंसं आपण शाळा थोडी लांब गेली आहे, पण क्राफ्टमध्ये किती कोण हुशार आहे ते पण कळेल याच्यामधून.
नाईस.
ओके, सो तुमच्या मनातल्या ज्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही बोलला नाही आहेत अजूनपर्यंत अक्षरा अधिपतीने एकमेकांची, ते ह्या ग्रीटिंगमध्ये मांडायच्या आहेत. सो व्हॅलेंटाईन्स डे आहे आणि आपण पर्सनल लाईफमध्ये तुमचं कितपत असं व्हॅलेंटाईन्स डे तुम्ही साजरा केला आहे आतापर्यंत, की प्रत्येक दिवस हा व्हॅलेंटाईन्स डे आहे?
हां, ही एक चांगली पळवाट असते प्रत्येक वेळी म्हणायला. पण हां, केलाय, पण पर्सनल लाईफमध्ये अर्थात व्हॅलेंटाईन्स डे साजरा केलाय आणि मजा आली आहे त्या त्यावेळी. हां, तू शिवानी बोल.
हां, शिवानी,
काय? हां, सो सो काय, yes of course Valentine's Day celebrate केलेला आहे.
पर्सनल लाईफमध्ये.
आणि खरं तर बऱ्याचदा असं झालं की व्हॅलेंटाईन्स डेला आम्ही तो सेलिब्रेट नाही करू शकलेलो, कारण आम्ही दोघंही कामात असल्या कारणाने. पण पण अ, त्यानंतर कधीतरी त्याचं सेलिब्रेशन झालंय. आणि तू म्हटलीस तसं अगं, आम्हाला काय असं व्हॅलेंटाईन्स डेलाच काहीतरी सेलिब्रेट केलं पाहिजे असं नसतं. अ, जेव्हा आपल्याला वेळ मिळतो तो व्हॅ-, व्हॅलेंटाईन्स डे असं आपण म्हणू शकतो.
अधिपतीने ऑलरेडी सुरुवात केली आहे ग्रीटिंग कार्ड बनवायला. बरं, मी ना आता तुम्हाला एक सिच्युएशन देते, त्या सिच्युएशनसाठी कोणतं गाणं अप्रोप्रिएट असेल ते गाणं म्हणायचं. हां, म्हणजे लिहा तुम्ही साईड बाय साईड. ओके अधिपती, तुझ्यासाठी प्रश्न आहे. जर अक्षर म्हणजे तुम अधिपती आणि अक्षराचा रोमॅन्स सुरू आहे सीनमध्ये आणि अक्षरा लाजते, तर त्या सिच्युएशनसाठी कोणतं गाणं गाशील अक्षरासाठी?
हां, हम्म. अं, त्याचे कुठलं गाणं का ते सायकलवरून जाताना आपण जोरजोरात गायलं होतं ते?
आपण बरीच गाणी गायलो.
अं,
तू आठव तोपर्यंत मी लिहिते.
यार शिट यार,
मला तुझं झालंय लिहून.
ते नाही का ते ये ना राणी तू ये ना, हे आम्ही सीन मध्ये वगैरे सीन सीन मध्ये मी म्हटलं होतं.
नाही, मी तर हे म्हणलं होते, लाल टांगा घेऊन आला, लाल टांगा घेऊन.
आणि हा प्लीज ए सॉलिड आहे, म्हण ना म्हण ना.
हे, हे मी म्हणले होते गाणं. लाल टांगा घेऊन आला, लाला टांगा घेऊन आला, ऐका लाला गातो गाणे ल ल ल ल ल.
मला वाटलं की लाजरान साजरा मुखडा वगैरे असं काहीतरी गाणं.
हा करेक्ट.
बरं, आता डेडिकेट.
हा, म्हण ना, म्हण, म्हण तोपर्यंत.
एक लाजरान साजरा मुखडा चंद्रावानी खुलला ग, पुढे काय राजा मदन हसतोय जीव माझा बोलला ग, नको राणी नको लाजू लाज मधी नको भिजू, नको तिथं
अक्षरा इथं नको तिथं
तू म्हण ना, तुला
जाऊ
जाऊ.
येते.
आडोशाला उभं राहू का बघत्यात.
वाव
अरे एक नंबर, एक नंबर.
क्या बात, मस्त.
वा वा.
बरं, नेक्स्ट सिच्युएशन अशी आहे, कशावरून तरी अक्षरा रागावली आहे आणि तिचा अबोला दूर करण्यासाठी कोणतं गाणं गाशील?
हा हा अक्षरा रागवले तिचा अबोला दूर करण्यासाठी. ते काय कुठलं गाणं आहे का ते नाकावरच्या ना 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 औषध काय ला ला, ते कुठलं गाणं आहे यार, म्हणणं तरी काय, अशोक मामाचं गाणं आहे ते मस्त गाणं आहे.
गालावरच्या फुग्यांचं म्हणणं तरी काय, अशोक मामाचं गाणं. मस्त मस्त.
Yes yes yes.
बरं, आता दोघंही छान काहीतरी लिहितात एकमेकांसाठी. आम्ही एक क्यूट असा एक promo बघितला होता अक्ष, ज्याच्यामध्ये अधिपती म्हणतो की मी तुम्हाला सोडतो आणि मी ऑलरेडी ठरवलं की मी तुम्हाला सोडणार आहे. तो इतका क्यूट सीन होता तुमच्या दोघांचा.
कोणता ग?
एक सीन होता की ती जाते शाळेमध्ये आणि तू बोलतोस की मी तुम्हाला सोडतो आणि मग ती म्हणते की नाही तुला उलटं पडेल, पण तू म्हणतोस की नाही मी ऑलरेडी ठरवले मी तुम्हाला सोडणार आहे.
हा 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 करेक्ट करेक्ट करेक्ट.
किती भारी होता, म्हणजे किती क्यूट सीन लिहून आला होता तो,
हा, खरंच छान सीन आला होता
मस्त लिहून आला होता. करेक्ट.
है ना?
आणि तो करतानाही खूप मजा आली होती.
हो
बरं, आपण अ, प्रेम म्हटलं की छोट्या छोट्या गोष्टीच खूप मोठ्या वाटतात आपल्याला, जास्त काय फॅन्सी करायची गरज नसते. तुमचं कसं आहे, म्हणजे तुमचंही तेच थिंकिंग आहे?
फॅन्सी करायची गरज नसते आणि वेळ पण नसतो फॅन्सी करायला फार.
वेळ हे ही चांगली पळवाट आहे.
हां, वेळ आणि वेळ हे खरं तर महत्त्वाची पण गोष्ट आहे की एकमेकांना वेळ देणं, क्वालिटी टाईम वगैरे जे म्हणतात तो एकमेकांसाठी तुम्ही देत राहणं हे खूप महत्त्वाचं आहे.
करेक्ट.
बाकी व्हॅलेंटाईन्स डे वगैरे ठीक आहे.
पण तुमच्या लाईफ पार्टनर तुमच्यासाठी एखाद म्हणजे अशी बऱ्याच छान गोष्टी केल्या असतील, पण एक अशी गोष्ट जी खूप क्यूट वाटली आणि यार म्हणजे ल- दिन बना दिया वो वो चीजने, असं अशी कोणती गोष्ट घडली
कोणती शिवानी सांग, मी तो आठवतो तू.
सांग ना तू, माझं लिहून होतं तोवर.
हां, दिन बना दिया यार.
किंवा किती गोड म्हणजे एक बोलतात ना किती एफर्ट्स घेऊन ते सगळं प्लॅन किंवा
अरे अशा तर अनेक गोष्टी, म्हणजे मी रिअल लाईफचं म्हणतेस तू, रिअल अशा तर अनेक गोष्टी बायको करत असते माझ्यासाठी नेहमीच पहिल्यापासून. तर त्या त्यासाठी म्हणजे काय तुम्ही thank you पण म्हणू शकत नाही. त्या ऋणात तुम्ही राहिलेलं बरं आयुष्यभर खरं तर. अनेक गोष्टी अनेक गोष्टी आहेत. म्हणजे आता काय छोटंसं उदाहरण सांगायचं झालं आणि अगदी क्लिशे तर सेटवर येताना मला डबा बनवून देण्यापासून ते अनेकच गोष्टी आहेत. आणि आता तर रुहीचं सगळं ती कर, तिनं एका अर्थी तिचं करिअर थोडंसं बाजूला ठेवून आमच्या मुलीची सगळी जबाबदारी अर्थात आई असल्यामुळे तिला ती जास्ती घ्यावी लागते आणि कोणीतरी एकानं घर चालवायला लागतं, सो मी काम करतोय. पण ते तिनं केलं नसतं तर ते तेवढं छान तिचं संगोपन होऊ शकलं नसतं. असं अशा अनेक गोष्टी आहेत.
आणि आ- आता तर छोटी व्हॅलेंटाईन सुद्धा आहे तुझ्या आयुष्यात, सो अगदी गोड आहे.
हो, अरे खरं खरं हे अगदी महत्त्वाचं आहे आणि खूप गोड आहे ते.
खरंय. शिवानी काय सांगशील?
<laughs>
मला <clears throat> विराजसनी नेहमीच खूप सपोर्ट केला केलेला आहे आणि हे आम्ही एकत्र आहोत म्हणून नाही किंवा आमचं लग्न झालं त्यानंतर नाही, त्याआधीही आम्ही एकमेकांना अनेक वर्ष ओळखतो आणि आता आमच्या मैत्रीला ऑलमोस्ट बारा तेरा वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यामुळे आता मला खरं तर आठवतही नाही की त्यांनी इतक्या छोट्या छोट्या गोष्टी आम्ही दोघांनी एकमेकांसाठी केलेल्या आहेत. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कन्सिस्टंटली मला सपोर्ट करणं हे त्यांनी केलं आहे आणि त्याबद्दल या निमित्ताने मी त्याला thank you म्हणते.
क्या बात आहे. पण आज व्हॅलेंटाईनचे स्पेशल नोट जर ऑन कॅमेरा विराजासाठी काही सांगायचं असेल तर ते काय असेल शिवानी?
विराजससाठी विराजससाठी मी हे सांगेन की मला आपली मैत्री खूप मोलाची आहे, माझ्या आयुष्यात खूप महत्त्वाची आहे आणि कितीही चढ उतार आले तरीसुद्धा मला असं वाटतं आपलं नातं कितीही बदललं तरीसुद्धा एक मित्र म्हणून तू मला माझ्या आयुष्यात नेहमी हवा असणार आहेस.
क्या बात आहे, मस्त. अं, ऋषिकेश, काय एक नोट स्नेहासाठी आज सांगायला आवडेल?
हां, थांब एक मिनिट थांब.
तो-
हां, स्नेहासाठी नोट, स्नेहासाठी नोट काय यार, ती माझ्या बॅकबोनसारखी माझ्या लाईफमध्ये आहे. ज्या दिवशी ती माझ्या लाईफमध्ये आली तेव्हापासून आत्तापर्यंत तसंच तिनं राहावं माझ्या बरोबर मरेपर्यंत, आणि मीही तिच्यासाठी अर्थात बॅकबोन म्हणून राहीन.
क्या बात आहे. सो आता एकमेकांसाठी ग्रीटिंग कार्ड्स तयार केलेत, एकमेकांना द्या ते ग्रीटिंग कार्ड्स.
बाहेर कोण लिहिलं यार, मी तर
ते ग्रीटिंग कार्ड एकमेकांना द्या आणि ते काय लिहिलंय त्याच्यामध्ये.
बापरे, अजून
हां, अजून काहीतरी
अरे मला सुचतंय सुचतंय थांब.
बरंच आयुष्य चाललंय. सीनसाठी थांबलेले आहेत आणि जसं की तुम्ही बघू शकता आमचे प्रोड्युसर आणि डिरेक्टर, हा प्रोड्युसर आले आहेत, आले सर आलेले आहेत, प्रोड्युसर आलेले आहेत आणि ते वाट बघतायत.
प्रोड्युसर आले का? प्रोड्युसर आले? अरे अरे बास बास बास. अच्छा हां, चला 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 चला
हॅशटॅग लिहिलाय त्याने,
पण भावना काही आवरू शकत नाहीये अधिपती.
चला चला हां चला ओके,
ते असं छान romantic
हे घ्या.
हा,
Happy
वे मध्ये.
Happy Valentine's Day.
Valentine's Day. Okay, spelling तर अर्थात बरोबर असणारच आहे.
Akshara,
अरे सो त्याच्यामध्ये काय लिहिलंय जरा बघूया आपण.
इंग्लिशमध्ये हा नाही, मराठीत लिहिलं.
मराठीत आहे.
डिअर अधिपती, मला अशी साथ देत राहा. एक मित्र म्हणून मला तुम्ही नेहमी हवे आहात. जोडीदार मित्र असणं खूप जोडीदार मित्र असणं खूप गरजेचं असतं आणि ती मैत्री ज्यांना लाभते ते खूप लकी असतात. आपण लकी आहोत. मॅस्त्रीण बाई.
वाव, म्हणजे सध्या जे सिरियलमध्ये ट्रॅक सुरू आहेत त्याला थोडंसं असं म्हणजे ते गोड काहीतरी घडणार आहे पुढे.
खूप छान. करेक्ट.
बापरे, गोड गोड गार गार फुलातला मध. Happy Valentine's day. आणि तुमचा जिवलग बनून राहण्याची पात्रता आयुष्यभर आमच्या ठाई राहो. वा वा,
राजश्री मराठीच्या सगळ्या प्रेक्षकांना व्हॅलेंटाईन्स डेच्या अधिक्षराकडून खूप खूप शुभेच्छा.
Happy Valentine's Day.
Happy Valentine's Day. आणि आमची मालिका तुम्ही जसे बघत आलात, आमच्यावर जसं प्रेम करत आलात तसंच करत राहा. रात्री आठ वाजता झी मराठीवर नक्की बघा tula shikvin changlach dhada.